मित्रांनो, मी आज फार्मर्स मार्केटमध्ये आलेलो आहे. ही संकल्पना अशी आहे पहा, शेतकरी स्वतःच्या मळ्यात पिकविलेला माल घेऊन स्वतः त्यांच्या गाड्या असतात, ती घेऊन विक्रीसाठी येत असतात. या स्टॉलवर शेतकऱ्यानं तयार केलेलं तेल, त्याच्या मळ्यात त्यानं पिकवलेलं मशरूम, ही अंडी ठेवलेली आहेत. इथं अंड्याचे दोन प्रकार असतात. खुरुड्यात कोंबड्या कोंडलेल्या कोंबड्या त्यांचा दर वेगळा असतो आणि मुक्त सोडलेल्या कोंबड्या ज्या असतात, आपल्याकडे ज्यांना गावठी म्हणतो, त्यांचा दर वेगळा असतो. एक युरोला साधारणतः तीन अंडी या ठिकाणी मिळतात. इथली संकल्पना अशी आहे पहा, एक वेळ मार्केटमध्ये थोडं स्वस्त मिळेल, पण शेतकऱ्याकडचा माल महाग असतो आणि तो घेतला जातो. त्याच स्टॉलमध्ये इथं प्लमची फळं त्यांनी विक्रीला ठेवलेली आहेत. ही प्लमची फळं साडेतीनशे रुपये किलो आहेत. आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय द्राक्षे, तर ही द्राक्षे जी वाईनची असतात ती तिकडं खायलाही वापरली जातात. ती इथं चारशे रुपये किलो याप्रमाणे विकली जातात. त्याचप्रमाणे ह्या आंबट मित्रांनो, या फळाला योहानस बेरी म्हणतात. आपल्याकडे आपण त्याला कांगोन्या किंवा लोळंबी म्हणतो. तीही इथं मोठ्या दर्जाची आणि चांगली आहेत.
मळ्यात त्यांना काढलेली वगैरे असतात.
ती तीनशे रुपये किलोच्या आसपास आहेत. ज्यांना जा जादा हवी असतात त्यांच्यासाठी हे असे बॉक्स तयार करून आणलेले असतात. या बॉक्समधून ते आपली सफरचंद स्वतः विकतात. त्यांच्या गाड्या त्या अशा उभ्या राहिलेल्या असतात. त्या गाड्यामधून ते त्यांचं साहित्य घेऊन येतात. विक्री झालं की पुन्हा साहित्य भरून घेऊन जातात. या शेतकऱ्याकडं गाजर, कांदा, निरनिराळ्या प्रकारचे टोमॅटो, भाजीपाला, हे ज्याला आपण भोपळे म्हणतो, गोल भोपळे, त्या गोल भोपळेही या ठिकाणी मांडलेले आहेत. शेतकऱ्यांना त्याच्या मळ्यात काढलेला हा फ्लावर, कोबी, लाल कोबी, इथला हा एक वेगळ्या प्रकारचा कांदा, एकच कांदा, त्याची पात मोठी. मुख्यत्वे करून हा पातीसाठीच कांदा वापरला जातो.
असे काही फळं,
Dankeschön. Was denkt ihr, ihr müsst alles Gleiche verkaufen?
भाजीपाला या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेला दिसून येतो.
Ah ja, genau, oder im gleichen Mann. Ja, ich weiß auch nicht.
त्याचप्रमाणे एक शेतकरी त्यांनी स्वतः या शेतकऱ्याकडं स्वतःच्या मळ्यात तयार झालेला हा मधपेट्या ज्या असतात, आपल्या मधुमक्षी पालन आपण म्हणतो, त्यातल्या त्या मधुमक्षी पेट्यांचा फोटो आहे आणि हा मध असा निरनिराळ्या बाटलीमध्ये भरून ठेवलेला असतो. साधारणतः त्याचा दर बॉटलचा आठ नऊ युरो म्हणजे आठशे नऊशे रुपये आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा शेतकरी स्वतःच्या मळ्यात हरिण पाळतो आणि त्या हरणांचं मटण विक्रीसाठी आलेलं असतं. त्यांनी हवा बंद करून काही सॅचेस केलेले असतात आणि त्याच्यातून ते विकतात. आता हा हे हरणाचं मटण या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे रानडुक्कर, त्या रानडुकराचंही मटण अशा पद्धतीनं विक्रीस ठेवलेलं असतं. मांसाहारी पदार्थ या ठिकाणी हवाबंद करून ते शेतकरी स्वतः या ठिकाणी येतात आणि विकत असतात. इथं हरणं पाळणे आणि ते मटणासाठी वापरणे याच्यासाठी परवानगी आहे. इथल्या शेतकऱ्यांचे हे अशा पद्धतीचे बाजार लहान लहानलाच असतात. चार पाच सहा शेतकरी येतात, त्यांना विशिष्ट ठिकाण दिलेलं असतं आणि या ठिकाणी त्यांची विक्रीही बऱ्यापैकी होत असतात. जर्मन पीपल हे या शेतकऱ्यांच्याकडून सेंद्रिय भाजीपाला, सेंद्रिय फळे म्हणून थोड्या अधिकच्या दरानं विकतात. म्हणजे उत्पादन आणि विक्री स्वतः करणारे काही शेतकरी आहेत. हा त्यांचा चांगला गुण आपणाला घेण्यासारखा आहे. काही काही शेतकऱ्यांनी पहा तिथं डब्ल्यू डब्ल्यू हॉप गट ही वेबसाईट आहे त्याची. अगदी ऑफिशियली शास्त्रीय पद्धतीनं ते त्यांची सगळी उत्पादनं स्वतः विकत असतात आणि ऑनलाईन व्यवहारही त्यांचे चालू असतात. मधमाशा इथंही फिरत असताना दिसत आहेत पहा.
अंड्याचा पास्ता, अंड्यापासून बनवलेला.
अंड्यापासून हे न्यूडल्स तयार करतात आणि अशा पद्धतीनं विक्रीसाठी ठेवतात. पास्ता हा आपल्याकडे काही नसतो, पण इथं युरोपमध्ये पास्ता असतो, तोही अंड्यापासून तयार केलेला हा पौष्टिक असा पदार्थ विक्रीसाठी ठेवतात. तेल, ऑइल, स्वयंपाकासाठी लागणारं ऑइलही हे या ठिकाणी सूर्यफूल, सूर्यफुलाचं तेल तो शेतकरी स्वतः करतो, स्वतःचा ब्रँड करतो आणि विक्रीसाठी या ठिकाणी ठेवतो.
ऑइल,
हे सूर्यफुलापासून बनवलेलं तेल एक हजार रुपये किलो, ही अर्ध्या किलोची बाटली पाच युरोला म्हणजे पाचशे रुपयाला आहे. तसेच सूर्यफूल तेल हे लहान आकाराच्या मोहरीचं तेल आहे, आपण सरसो का तेल म्हणतो, तेही या ठिकाणी आहे.
मोहरीचं.
शेतकऱ्यांना विकण्यासाठी, स्वतःचा माल विकण्यासाठी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी अगदी चांगली स्पेस, जागा करून दिली जाते. इथं या मोठ्या अशा शे एक तळं आहे, त्या तळ्याच्या जवळ हे कमी आहेत, पाच सहा स्टॉल आहेत, पण या ठिकाणी शेतकरी दिवसभर येत असतात, त्यांचा माल विक्री करत असतात, नागरिकही त्यांना चांगला प्रतिसाद देतात. मित्रांनो पहा, हा शेतकरी एका ट्रॅक्टरला आणि ट्रॅक्टरच्या पाठीमागं भली भली मोठी ट्रेलर जोडून आलेला आहे. त्यावर त्यानं त्याची वेबसाईट, त्याचं बारकोड सगळं लिहिलेलं आहे आणि त्याच्याद्वारे आपण त्याचा मळाही पाहू शकतो. विक्री व्यवस्था अतिशय चांगली आहे. धन्यवाद.